नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अनिल पंडित राजभोज, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभागाध्यक्ष, Bhandup. आज आम्ही महावितरणाच्या कार्यालयामध्ये कार्यकारी अभियंता श्री अप्पासो खांडेकर यांच्याकडे आलो होतो भेटीला. खरं तर विषय असा आहे, प्रत्येक भांडूपकरांच्या घरातील विषय आहे, सोसायटीतील विषय आहे. कारण की बऱ्याचशा ठिकाणी फीडर पिलरपासून आपल्या सोसायटीच्या कॅबिनपर्यंत जी केबल टाकली जाते, जर केबल फॉल्ट होतो तेव्हा अनेकदा महावितरणाकडनं सांगितलं जातं जवळपास प्रत्येक वेळीस की केबल उपलब्ध नाही आहे, तुमचं केबल तुम्ही तुम्हाला अरेंज करावी लागेल. असंच उत्तर आमच्या ताई, ते काजू टेकडीचे रहिवासी आहेत, त्यांना दिलं होतं. ताई, तुम्हाला काय सांगितलं दोन तीन महिन्यापूर्वी? हे बघा,
सांगा. झाले जवळजवळ दोन महिने झाले असतील. तर आम्ही भाऊंकडे रिक्वायरमेंट केली होती की भाऊ आम्हाला कॅबल नाही आहे म्हणून सांगतात आणि त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे प्रायव्हेटमध्ये करतात तर तसं तुम्ही करा म्हणून. तर प्रायव्हेटमध्ये आता सगळी भांडी घासायला जाणारी, कोण वॉचमनला वगैरे अशी लोकं आहेत, तर ती पैसे एवढे ज- जमा करू शकत नाही असं. म्हणून मग आम्ही भाऊंना सांगितलं, तर मग भाऊं थ्रू मग सगळं झालं. मग कॅबलसाठी पस्तीस हजार.
एकूण किती खर्च सांगितला होता तुम्हाला? एक सामान्य सोसायटीतील रहिवाशांना पस्तीस हजार खर्च नवीन केबल टाकण्यासाठी सांगितला होता. अशा अनेक गोष्टी आमच्या समोर येत असतात, परंतु खरोखर ज्यांची परिस्थिती गरीब आहे त्यांना पस्तीस हजार खर्च हा देखील परवडणार नाही आहे. याच्या या विषयाला अनुषंगाने आम्ही कार्यकारी अभियंता खांडेकर साहेब यांची भेट घेतली, आज चर्चासत्र घेतली. खरं तर त्याच्यात काय व्हिडिओ नाही टाकायचा होता आम्हाला, म्हणून मी काय बोललो नाही, पण जे साहेबांनी उत्तर दिलंय त्या त्या उत्तरावर आम्ही तर समाधानी आहोत, परंतु साहेबांना माझ्या हात जोडून विनंती आहे, साहेब, भांडूपच्या प्रत्येक लोकांना फीडर पिलर पासून सोसायटीच्या कॅबिनपर्यंत केबल पुरवण्याची जबाबदारी तुमची आहे. तुमच्याकडे केबल उपलब्ध नाही आहे तर अवेलेबल करून द्यावी अशी आमची विनंती. आता तुमच्याकडनं आमच्या या विषयाबद्दल काय उपाययोजना होईल हे ऑन कॅमेरा तुम्ही आम्हाला सांगावी.
आज तुम्ही सर्व अ, शिष्टमंडळ घेऊन इथं उपस्थित राहिला.
ठीक आहे, ते
सर्वांना विनंती आहे की जिथं कॉमन सोसायटीची किंवा जी काही केबल आमची जी असते ती फॉल्टी झाली तर त्याचा जनरली आम्ही फॉल्ट काढून दुरुस्त करून घेतो, पण बदलायची वेळ आली तर थोडा विलंब होऊ शकतो. पण त्यावेळी अशा काही तक्रारी कोणी सांगितल्या तर त्वरित या कार्याला अ, तुम्ही संपर्क साधा, आम्ही त्या बदलून द्यायची व्यवस्था करतो. आणि स- वीज सेवेमध्ये काही त्रुटी, सेवेमध्ये त्रुटी असेल तर त्याचाही किंवा आमच्या ह्याच्याकडून काही त्रुटी होत असतील तर त्या तुम्ही ताबडतोब या कार्यालयाशी संपर्क करा, त्याचा आम्ही निराकरण करतो. जाता जाता ही विनंती करतो की बाबा आपलं ग्राहकांनी बी वीज बिल आहे ते वेळेत भरून अ, सहकार्य करावं आणि विद्युत सुरक्षेची सुद्धा काळजी घ्यावी, जेणेकरून कोणताही अपघात होणार नाही. आणि यामध्ये महावितरण आपल्यास नेहमी सहकार्य करत राहील. कोणतीही तक्रार असेल तर कधी या कार्यालयास आमच्या अ, टोल फ्री नंबरवरती तक्रार तुम्ही अ, दाखल करा, त्याची दखल घेऊन वेळेमध्ये ती तक्रार आम्ही अ, दुरुस्त करू.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा आम्हाला एवढाच पडतो, तुम्ही बिल आमची सगळी लोक भरतात, कोण भरत नाही असं नाही, सगळीच लोक भरतात.
बरोबर
उलट तुम्ही दोन महिन्याचे डिपॉझिट पण पहिले पैसे घेतलेले आहेत, त्याचा तर निषेधच आहे आम्हाला.
बरोबर.
पण तुम्ही आता सांगितलंय पुढच्या महिन्यात कोणी बिल नका भरू, बघू कट होतं का. साहेब बोले पुढच्या महिन्यात जर बिल भरलं नाही तर कट करणार आहेत, तर बघू प्रत्यक्षात आम्ही बघू ना, आता आम्हाला कळेलच.
असं नाही नाही तुम्ही बिलवर
दुसरी गोष्ट, सरळ आणि सामान्य मुद्दा आहे, सामान्य विषय आहे. प्रत्येकाची केबल जर खराब असेल तर संबंधित महावितरण कार्यालयात संपर्क साधा. तुम्हाला जी केबल पाहिजे ती केबल महावितरणानेच उपलब्ध करून दिली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सोसायटीसाठी पस्तीस आणि पन्नास हजार लो रुपये जे मागितले जातात ते चुकीचे आहेत. असे जर कोण मागत असेल तर नक्की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात तुम्ही संपर्क साधा. आमचे विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष श्री प्रतीक वंजारे देखील इथे आले आहेत, त्यांचे काही विषय होता त्यांनी देखील शेअर केलेला आहे.
आपल्याला ते रस्त्यावर ज्या उघड्या केबल असतात त्या संदर्भात साहेबांशी बोललो. एखाद्या प्रायव्हेट कंपनीची जिओची म्हणा, एअरटेलची म्हणा, केबलचं काही फॉल्ट झाला तर तो काही तासांमध्येच सॉल्व्ह होऊन जातो आणि लोकांना त्यांच्या सुविधा मिळतात. तशी सुविधा आपल्याला एम एस सी बीकडून दिसत नाही. ॲक्च्युली एम एस सी बीकडे एअरटेल किंवा इतर प्रायव्हेट कंपन्यांपेक्षा मोठा निधी असतो, तर त्यांच्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे, कारण एम एस सी बीचं एक महिना बिल नाही भरलं तर एका महिन्यामध्ये वीज कटसुद्धा होते, त्यामुळे भरावेच लागतात. मग जर तात्परता वीज कापण्यामध्ये जेवढी आहे तेवढीच लोकांना सुविधा देण्यामध्ये असावी, एवढीच फक्त आमची साहेबांकडून विनंती आहे.
साहेब, आज एकदम प्रामाणिक विनंती करायला आम्ही आलेलो आहोत.
नाही नाही ही वेळ पुन्हा तसं काही होणारच नाही, नाही होणारच नाही,
पुन्हा येऊ नका, कारण का आम्हाला जी उत्तरं भेटली तुमच्या अधिकाऱ्यांकडनं, पण तुमच्या स्वभाव गुणामुळेच फक्त आहे ना आम्ही शांतपणे.
नाही तसं काही होणार नाही. तसं काय मला चोवीस तास तुम्ही कधी फोन करा, काही वाटलं कुठल्या ह्याच्यामध्ये काही अडचण वाटली कधी मला कॉन्टॅक्ट करा,
मला बरेच जण बोले खांडेकर साहेब फार कॉपरेटिव्ह आहेत,
ते कधी फोन करा, काय अडचण नाही. माझ्यापर्यंत प्रश्न आला तर तो सुटणार, काय विषय नाही.
तर आमच्या आम्ही बिलं भरतोय, पण आमच्या लोकांना जी केबल पाहिजे ना ती वेळेत उपलब्ध झाली पाहिजे.
सेवा ही सेवेचा सुद्धा तितकाच तुमचा अधिकार आहे, बरोबर, आणि ती देण्याचं आमचं कर्तव्य आहे.
हा, धन्यवाद sir.
Okay, thank you.
चला एक अर्ज दे भाई, दे निवेदन द्या. ये घे, ये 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 जसबीर ये ना, या तुम्ही या. सेकंड फ्लोर रस्ते साहेब, खेडेकरी नितीन या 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 सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी द्या. हे आमच्या Bhandup विधानसभेतर्फे आम्ही एक छोटंसं निवेदन देतो. हा फक्त साहेब सगळ्यांतर्फे विनंती. हा साहेबांनी विनंतीला मान दिलाय, बघू आता आमच्या प्रत्येक सोसायटीचे पाच पन्नास हजार रुपये लोकांचे वाचू द्या. हा साहेब, तुमच्या शुभेच्छा सर. कन्नमवार साहेब, तुमचं जरा मोलाचं सहकार्य पाहिजे.
शंभर टक्के आहे, शंभर टक्के राहते, असं नाही चालत.
हा धन्यवाद सर.
हे आमचं काम आहे, ते आम्हाला करावंच लागतं.
आमचे प्रत्येक वंजारे विभाग अध्यक्ष.